Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी आहे. सध्या अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस या गटाची जनसन्मान यात्रा सुरू आहे. या जनसन्मान यात्रेमध्ये अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. अजितदादा पवार यांनी घोषणा केली आहे की मागेल त्या शेतकऱ्याला सोलार पंप देण्यात येणार आहे. मागेल त्या शेतकऱ्याला सोलार पंप उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी घोषणा अजितदादा पवार यांनी केली आहे. चला बघू काय म्हणाले अजितदादा पवार.
शेतकरी ही आमची जात आहे, आम्ही बाकीचा कुठला विचार करत नाही, कारण शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण असते. शेतकरी हाच केंद्रबिंदू मानून आम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असतो, ते आमचं कर्तव्य आहे. मागेल त्याला सोलर पंप उपलब्ध करून देणं, खरं तर मी अर्थसंकल्पातच जाहीर केलं की मागेल त्याला सोलर पंप हा मिळाला पाहिजे. नारपारचा सात हजार कोटीच्या प्रकल्पाला काल आम्ही मान्यता दिली. आचारसंहितेच्या आत टेंडर काढून ते फायनल करून त्या कामाला आम्हाला शुभारंभ करायचा आहे. असे बरेचसे सकारात्मक निर्णय घेण्याचा प्रयत्न आम्ही या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलेला आहे.